परिवहन विभागाच्या राज्यभरात असलेल्या 43 जागांपैकी मुंबईतील 4 मोक्याच्या जागा अनधिकृतरित्या बळकावण्यात आल्या आहेत. तसंच 15 ठिकाणी परिवहन कार्यालय भाड्याच्या जागेत आहे. अशा परिस्थितीमध्ये भविष्यात उर्वरित जागा देखील गिळंकृत केल्या जाऊ नये यासाठी परिवहन विभागाने या जागांचा विकास करण्यासाठी प्रयत्न करावे, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. ते परिवहन विभागाच्या आढावा बैठकीत बोलत होते. मोटर परिवहन विभागाकडील सर्व 43 जागांची माहिती अद्ययावत करून या जागांची सद्यस्थिती, जागेचा सातबारा 8अ यासह अन्य अनुषंगिक कागदपत्र तयार करून त्याची माहिती परिवहन आयुक्त कार्यालयात सादर करावी. जिथे अतिक्रमण झालं आहे ते दूर करण्यासाठी कायदेशीर प्रयत्न करावेत, अशा सूचना देखील तयार करण्यात आल्या आहेत. भविष्यात महसूल वाढीसाठी पीपीपी तत्वावर विकास करण्याचं नियोजन करण्यात येईल. यामध्ये पुढील 50 वर्षांचा विचार करून परिवहन विभागासाठी आवश्यक असलेली कार्यालय, टेस्टिंग ट्रॅक आणि इतर सुविधा निर्माण करण्यात याव्यात. या अनुषंगाने परिवहन मंत्री श्री सरनाईक यांनी परिवहन आयुक्त कार्यालयात मोटर परिवहन विभागाच्या विविध जागांची सद्यस्थितीचा आढावा घेतला. यावेळेस परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर आदी उपस्थित होते.